नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, मागील काही दिवसापूर्वी नागपूर महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि ही प्रसिद्ध झाल्यानंतर अर्ज मागवले होते. अर्जाची शेवटची डेटही संपली आणि पाहता पाहता परीक्षेचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की जर काय अशा महानगरपालिकेची काय नोटिफिकेशन येत असतील, त्यांचे काही अपडेट असतील, मग त्याच्यामध्ये प्रवेशपत्र असतील, परीक्षेचं वेळापत्रक असेल आणि इतर काही पदांसंबंधी ते काही सूचना देत असतात, त्याबद्दल मी या ठिकाणी यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला त्या सूचना वेळोवेळी देत जाईल. त्याकरता तुम्ही आमच्या इन्फिनिटी अकॅडमीचं चॅनल या ठिकाणी यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. त्याची अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचं काम हे कामचं करतोय म्हणून आम्ही हे पार पाडत असतो. कारण विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास करत असताना डिस्टर्ब होऊ नये म्हणून प्रत्येक वेळेस त्या वेबसाईटवर जाऊन पाहणं हा वेळ वाचतोय. त्यानंतर जे काही महत्त्वाचे आवश्यक घटक असतात माहीत होण्यासाठी नवीन विद्यार्थ्यांना, त्याकरता आम्ही या प्लॅटफॉर्मवरती हे घेऊन येत असतो. म्हणून हा चॅनल आपण अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. चला, जे काही अपडेट या ठिकाणी महानगरपालिकेचं आलेलं आहे ते आपण बघूया. परीक्षेचे वेळापत्रक कशा पद्धतीने जाहीर झाले, कधी कोणती परीक्षा कोणत्या शिफ्टमध्ये होणार आहे त्याबाबत पण आपण या ठिकाणी बघूया. त्या अगोदर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर आमच्या इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्याला अभ्यासाला योग्य दिशा मिळण्यासाठी आपण सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती 2025 या नावाने एक बॅच अशी डिझाईन केलेली आहे की ती महाराष्ट्रातील कोणतीही सरळ सेवा असो, अशा सरळ सेवेला ती आपल्याला उपयोगी पडेल. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. मराठी, इंग्लिश, सामान्य आणि अंकगणित बुद्धिमत्ता हा अभ्यासक्रम या ठिकाणी डिझाईन केलेला आहे. नवीन परीक्षा पद्धती ज्या पद्धतीने होतात त्या बेसवरती हा फोकस केलेला आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी देऊन हा आपण अभ्यासक्रम या ठिकाणी आपल्याला देत आहोत. त्याच्यामध्ये अनलिमिटेड वॉच टाइम आहे एक वर्षामध्ये आणि तुम्हाला 100+ टेस्ट या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. आणि विद्यार्थ्यांच्या हिताखातर फक्त 999 रुपयामध्ये ही बॅच या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना देऊ केलेली आहे. आपण जर या बॅच घेण्यासाठी पॉझिटिव्ह असाल तर विद्यार्थी मित्रांनो आमच्या टीमशी संपर्क करा. आमचा कस्टमर केअर नंबर आहे बघा 9226018181. बघा ह्या नंबरवरती संपर्क करून या बॅचबद्दल तुम्ही पूर्ण माहिती घेऊ शकता. चला मूळ मुद्द्याकडे येऊया आपण. महत्त्वाचा मुद्दा, नागपूर महानगरपालिका. नागपूर महानगरपालिका यांनी ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे आणि प्रवेश पत्राबाबतही सूचना दिलेल्या आहेत. आता काय म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये अगोदर ते जाणून घेऊया आणि नंतर मग तुम्हाला मी काय बाबी सांगतो. नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवाने प्रवेशाने भरण्याकरता वर्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध झाली आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने सर्व उमेदवारांना कळवून देत आहे की नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील पदांसाठी ऑनलाईन परीक्षेचे दिनांक, शिफ्ट वेळ खालीलप्रमाणे दिलेला आहे. आता शिफ्ट आणि वेळ दिलेला आहे बघा, आणि लक्षात असून द्या, आपण ज्या पदाकरता फॉर्म भरलेला आहे ती शिफ्ट आणि ती तारीख आणि त्या शिफ्टची वेळ या ठिकाणी आपण सगळ्यात महत्त्वाचं नोंद करून ठेवायची आहे. आणि त्याच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं हॉल तिकीट, प्रवेशपत्र काढून घ्यायचं आहे आणि ते डॉक्युमेंट आणि तुमचं एक ओळखपत्र सोबत ठेवायचं आहे. बघा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगोदर परीक्षेच्या अगोदर सेंटरवर जाण्या अगोदर तुम्ही ह्या करायच्या आहेत. बघा, मग आता जे काय ऑनलाईन परीक्षेचं वेळापत्रक आहे शिफ्ट वाईज आपण बघूया. मी तुम्हाला सांगतो की बघा, कनिष्ठ लिपिक दिनांक 7 ऑक्टोबर 2025 बघा, आणि वेळ आहे सकाळी 9 ते 11 पर्यंत पहिली शिफ्ट. त्यानंतर लेखापाल 7 ऑक्टोबर 2025 सकाळी 9 ते 11 पर्यंत शिफ्ट, पहिली शिफ्ट आहे बघा. त्यानंतर डेटा मॅनेजर 7 ऑक्टोबर 2025 सकाळी 9 ते 11 पहिली शिफ्ट आहे बघा. पहिल्या शिफ्टमध्ये 3 पदं झाली. त्यानंतर कनिष्ठ लिपिक 7 ऑक्टोबर 2025 दुपारी 1 ते 3 दुसरी शिफ्ट. त्यानंतर ग्रंथालय सहाय्यक 7 ऑक्टोबर 2025 दुपारी 1 ते 3 दुसरी शिफ्ट. त्यानंतर कनिष्ठ लिपिक बघा 7 ऑक्टोबर 2025 सायंकाळी 5 ते 7 तिसरी शिफ्ट. सिस्टीम अनालिसिस्ट 7 ऑक्टोबर 2025 सायंकाळी 5 ते 7 तिसरी शिफ्ट. विधी सहाय्यक 7 ऑक्टोबर 2025 सायंकाळी 5 ते 7 तिसरी शिफ्ट. लक्षात असू द्या, 7 तारखेला बघा कनिष्ठ लेखापाल, रोखापाल, डेटा मॅनेजर, कनिष्ठ लिपिक, ग्रंथालय सहाय्यक, कनिष्ठ लिपिक आणि सिस्टीम अनालिस्ट, विधी सहाय्यक एवढ्या शिफ्ट या ठिकाणी 3 शिफ्टमध्ये हे पेपर घेतले जाणार आहेत. त्यानंतर कर सहाय्यक 8 ऑक्टोबर 2025 सकाळी 9 ते 11 पहिली शिफ्ट. प्रोग्रामर 8 ऑक्टोबर 2025 सकाळी 9 ते 11 पहिली शिफ्ट. स्टेनोग्राफर 8 ऑक्टोबर 2025 सकाळी 9 ते 11 पहिली शिफ्ट. त्यानंतर कर संग्राहक 8 ऑक्टोबर 2025 दुपारी 1 ते 3 दुसरी शिफ्ट. लक्षात असून द्या, हार्डवेअर इंजिनियर 8 ऑक्टोबर 2025 दुपारी 1 ते 3 दुसरी शिफ्ट. कर संग्राहक 8 ऑक्टोबर 2025 सायंकाळी 5 ते 7 तिसरी शिफ्ट. अशा पद्धतीनं 2 दिवसात बघा, लक्षात असून द्या, 2 दिवसात महानगरपालिकेचे सर्व पेपर या ठिकाणी कंप्लीट होणार आहेत. आणि पेपर कंप्लीट झाल्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात आली, आपण जाहिरातीची वाट बघत होतात. बघा, अर्ज मागवले, परीक्षेची तारीखही जाहीर झाली आणि परीक्षा होऊन पुढच्या महिन्यामध्ये लक्षात असू द्या, नोव्हेंबरमध्ये तुमचा रिझल्ट या ठिकाणी डिक्लेअर होईल. किती फास्ट प्रोसेस आहे आणि आपण ही जाहिरात येईल कधी येईल याच्यामध्ये वेळ घालवतो आणि अभ्यासाला या ठिकाणी वेळ देत नाही. कधी येईल ह्या विचारानं तुम्ही अजूनही गोंधळलेले आहात. त्याकरता तुमचा अभ्यास कंटिन्यू ठेवणं खूप गरजेचं आहे आणि तो अभ्यास कंटिन्यू ठेवा. जाहिरात 100% येणारच आहेत, फक्त आपण तयार आहोत का एकदम मनाला आत्मविश्वासाने विचारा. जोपर्यंत तुमचा कॉन्फिडन्स या ठिकाणी येत नाही तोपर्यंत यश अनिश्चित आहे. पुढे सूचना काय दिलेत, उपरोक्त पदांच्या ऑनलाईन परीक्षेकरता प्रवेशपत्र, ॲडमिट कार्ड नागपूर महानगरपालिकेच्या त्यांची वेबसाईट आहे बघा, nmcnagpur.government.in या संकेतस्थळावर भरती न्यू रिक्रुटमेंट हा एक ऑप्शन आहे. त्या लिंकवरती 1 तारखेपासून 1/10 उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तसेच उमेदवारांनी वरील प्रमाणे लिंकवर अर्ज व ऑनलाईन अर्ज भरतीवेळी वापरलेला जो काही पासवर्ड आहे, लॉग इन पासवर्ड तुमचा टाकून ते प्रवेशपत्र ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्यायचे आहे. संकेतस्थळावर ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र उपलब्ध करून घेणे, परीक्षेच्या वेळेस उपस्थित राहणे याबाबतची संपूर्ण जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील. तसेच परीक्षा केंद्राबाबत संपूर्ण माहिती ओळखपत्रावर नमूद राहील. त्याप्रमाणे संकेतस्थळावर प्रवेशपत्र पाहिले नाही अथवा डाउनलोड केले नाही इत्यादी ऑनलाईन परीक्षेच्या वेळेस विचारात घेतली जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात असू द्या. आता एकच मिनिटात तुम्हाला सगळ्या सूचना सांगतो. पहिल्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे प्रवेशपत्राची तुम्ही झेरॉक्स काढून ठेवा आणि कोणतंही ओळखपत्र त्याच्यामध्ये काय काय आवश्यक आहे बघा. ओळखपत्रामध्ये कोणतंही एक लायसन असेल, पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, या तिन्हीपैकी तुमचं एक कोणतंही ओळखपत्र त्या ठिकाणी विचारात घेतलं जाणार आहे. हे दोनच डॉक्युमेंट तुम्ही जाताना घेऊन जायचे आहेत. पेन, कागद वगैरे दुसरं काही सोबत घेऊन जायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं, आत्ताच्या विद्यार्थ्यांचा एकच प्रॉब्लेम आहे, जी वेळ दिलेली आहे त्या शिफ्टची, त्या शिफ्टच्या वेळेत हॉल तिकीटवरती तुम्हाला परीक्षा केंद्रावरती हजर राहण्यासाठी जो टाइम दिला त्या टाइमच्या आतमध्ये त्या ठिकाणी हजर राहा. विद्यार्थी मित्रांनो, एका एका मिनिटावरून बऱ्याच विद्यार्थ्यांचे पेपर या ठिकाणी आतमध्ये त्यांना सेंटरच्या आतमध्ये सोडलेलं नाही. ही काळजी तुमची सर्वस्वी आणि तुमची जबाबदारी आहे. त्याकरता विद्यार्थी मित्रांनो चांगला व्यवस्थित वेळेवरती जाऊन पेपर चांगला सोडवा. तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. तुर्तास या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.